नमस्कार मित्रांनो, आता घरबसल्या या ॲपवरून भरा आता लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज. इथे बघा प्रक्रिया. नमस्कार मित्रांनो, अलीकडेच सरकारने महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेला महिलांचा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची झुंबड उडालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीने भरता येणार आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर काही तांत्रिक कारणांमुळे बंद पडलेल्या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. अशाच नवीन नवीन योजना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.